हॅलो गाईस, स्वागत तुमचा vighneshmhatre_vlogsमध्ये. तर आज आम्ही आलो ऊसाटणे तर शर्तीना. इथं आमचा भाईलोक आहेत, हात करा ना. मागं बिंजोरचा बादशाह मथुर टेम्पो बागला आहे, तर जाऊन दाखवतो समोर. हेच मुंबई किंग मथुर आलाय आज, बघू शकता मथुर. चंद्र 5001 बघू शकता, टॉपचा नंदी हल्लीच्या फॉर्ममध्ये मुंबई बिंजोडमध्ये असं चंदर. तर कॉकटेल पण आहे राहुल दादांचा, 1001 कॉकटेल. DSP यांचा सरपंच शिट्टी बघू शकता, दोन वाघ आहेत DSPचे. तलोजेकरांचं विमान बघू शकता, विमान तलोजा एक्सप्रेस. महाराष्ट्र केसरी असाच आपला MIDC घोटचा टिपिया आहे शंभू. मुंबई बिंजोडमध्ये खूप नाव करतो आता शंभू. तर गाईज बघू शकता तोंडरेकरांची टिटवी बघा, टिटवी. काय आता यायला लेट झालाय थोडा, पण मोठ्या गाड्या थोड्या खाली गेल्या. आता डायरेक्ट गाड्या दाखवतो, बैलांना दाखवतो. चला भेटू खाली. चला पाहत येतो, चला दाखवतो तुम्हाला जाऊ जाऊन. आता शंभूची सुद्धा जमलेली आहे, बघू शकता तुम्ही शंभू
आणि पप्पू शेठ पटेल मांगरूळ
कोपरकरांचा राजा बघू शकता.
कल्याणकरांचा गाड्या सुटल्या बघा, माहिती लक्ष द्या, समोरचे प्रेक्षक सावध बाबा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू झाली. तर गाडी पळते बघा, तिकडे बाबा पळतो डावीला, इकडे उजवीला, सुंदर गाडी पळते. तर गाड्यामध्ये सुंदर लढत, बाबा की वसंतराव. सुंदर प्रेक्षक
फक्त शंभू.
लढत संपकडे कामोठे पनवेल गावदेवी प्रसन्न गणेश हिरामण पाटील. आणि गाड्या सुटल्या बघा पुन्हा माहिती लक्ष द्या. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू झाली. 2000 बिंजोरच्या गुलालाचा मानकरी
हे शंभू आला.
प्रसन्न गावठी प्रसन्न 0707 ग्रुप चित्रे मोफन दोन बाता दोन गोणी दिले आणि गावठी प्रसन्न कैलासी परशुराम कारण भीम शिलगाव
सोने
फक्त बैदूर दोन बाता अर्धा गोणी दिले.
राजा उपरकरांचा.
आणि गाड्या सुटल्या बघा पुन्हा माहिती लक्ष द्या.
आज आमची माणसं खातात शेंगा बघा.
आणि गावठी प्रसन्न कोण चिंतामण हरकत शेतकार
मैदानाच्या पबजीच्या गाडीने गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. उजवीला सुंदर गाडी पळते, वादळ पळतो उतनेकरांचा, याच्यासोबत सुंदर गाडी पळते बघा मैदानाच्या. काय करे आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. पुन्हा पायथ्यावर लक्ष द्या. समोरचे प्रेक्षक सावचित्त थांबा.
प्रदीप केने चिंचपाडा पनवेलचा घरचा साथ इंद्राचा वारकरी त्याच्याकडे 500 पारितोषिक आले.
हृदया दीपक शेठ पाटील ते देखील आनंद घेत असताना दीपाई मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. पायथ्यावर बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू आहे.
सुंदर.
डावीला सुंदर गाडी पळते चंद्रकांत पात्रे मोठा गट ठाकूरली करत. इकडे देखील उजवीला सुंदर करावा प्रसन्न प्रणव सुनील शेठ भगत, चंद्रकांत शेठ भगत, आकराली बदलापूरकरांचा 671 1 पनवेल ही बिंजोरच्या गुलालाचे मानकरी. तोंडरे.
किशोर विष्णुशेठ पाटील स्वर्गीय विष्णुशेठ रमाबारी पडलेगाव साहेब होती दोन बाद प्रसन्न आणि गावठी प्रसन्न 0707 चिखल्या पनवेल साहेब होती चार बदल्या या कोणा ठिकाणी आणि खंडावा प्रसन्न
आणि गाड्या सुटल्या बघा पुन्हा पैशाबद्दल लक्ष द्या. समोरचे प्रेक्षक सावचित्त थांबा. सुंदर गाड्यामध्ये अभिनंदन आहे. आणि राजकुमार भाई खुटारी पनवेल अभिनंदन. आणि निकाल आणि बघा पेंडिंगचा निकाल पंचांनी बघून डावी साईड दिले. धन्यवाद.
आणि चौथं सावना विजय जाते.
गाडी निघालेली आहे. तिकडे देखील घरचा बघा कशी सुंदर गाड्यामध्ये सुंदर.
गाईज 50-50 शंकर
खोनीगाव हे बिंजोरच्या गुलालाचे मानकरी 1000 त्यांच्याकडनं आलेलं आहे.
आला आता खाली शंकर.
सुंदर असं मैदान ओले पनवेल याच्यानंतर येत्या 6 तारखेला रामश्याम मैदान खिडकाळी.
गाईज विष्णू शेठ पाटील पडलेगांचा सरजा बघा.
त्याला बैल बघ किती.
तेव्हा सरजा बघा विष्णू पाटील. गाईज विमान तलोजेकरांचा आला आता खाली.
कार्तिक शिवाजी उसाट.
DSP करांचा सरपंच. तर त्यांची शिट्टी पण उभी आहे.
हो घ्या निकाल.
त्याचे नाव प्रसन्न गावठी प्रसन्न 0707 ग्रुप शिकले बापरीला सोडत नाही, ते नाव काढून घेतो.
मार्शल आले आता.
उजवी साहेब धन्यवाद.
इथं वसंतराव. गाईज कडाव केसरी, कडाव केसरी संजय ड्रायव्हर.
पाण्याची बॉटल नको नेऊ अशी जात यांच्याकडनं घ्यायचे स्वतः.
आगासनची लॉटरी चाललंय आता खाली. आणि सैराट बघू शकता.
बैलाचे मालक आपले अभिनंदन गुलालाचे मानकरी.
तोंडरेकरांची टिटवी ना घेसरकरांचा सैराट.
हो निकाल बघायला गिरदोर शेठ, गिरदोर शेठ.
गाईज बटर आले आता.
आई गावठी प्रसन्न केसरी झाल्या ठराविक प्रसन्न हत्यारली
तिथं लादेन बायांचं चक्र घेतले नाहीत.
मध्ये पंचायत होती सर घोषित केलेली जोर झाला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
दादा किस्मत बाबा आणि चंदर, एक शिंगी चंदर आणि इथं दादा किस्मत आज चंदरच्या गळ्यात पलेल.
श्री गजानन प्रसन्न श्याम सागर गौरव शेठ फुर पालक खुर्द फक्त बेलूर सर दोन बात.
गावातला टॉपचा ब्लॉगर आहेत, सर्वात महत्वाचं एडिटर. गाईस तुफान आला खाली.
सखाराम शेठ पाटील, पिंटू शेठ पाटील, वाजे पदरकरांचा फैजल देखील बिंजोरच्या गुलालाचा मानकरी झाल्याबद्दल यांच्याकडनं 200 रुपयाचे त्यांचं अभिनंदन.
999 त्यांचाच आहे दुसरा बैल. मागं बघू शकता
आणि सागर ठाकरे ठाकूरपाडा भिवंडी आपलं हार्दिक स्वागत आहे.
अतिश शेठ पाटील चिंचपाडा पनवेलकरांचा सुंदर. गाईज राहुलदादा पाटील आडवली कल्याणकरांचा कॉकटेल 1001 बघू शकता.
असं आहे गाईस. टिपॅड ऑन
राहुलभाई पाटील आडिवली कल्याणकरांचा मथुर.
आणि सोने मेहरबान आणि वजीर.
उजवी साहेब धन्यवाद.
मथुर 1001 आला आता खाली, बघू शकता मथुर. मथुर आता चुकतात, बघू शकता मथुर.
मित्रांनो, मथुर आणि राणाचा फेरा टाकायला आणले. तर बघा, फेऱ्याला बैल लावायला घेतले.
तुम्हाला आम्ही सकाळपासून सांगत होतो. बघा फेरा सुटला बघा.
मथुर
सुंदर गाडी पळते बघा मैदान डावीला सुंदर गाडी पळते मथुर आणि राणामध्ये.
मोठी गाडी आहे.
आकाश पाते दिवेश्वरी गाड्या सुटल्या बघा, पायथ्यामध्ये लक्ष द्या.
बघला.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत. इकडे येतेलेकरांचं लक्ष पोहोचतोय डावीना, इकडे देखील उजवीला सुंदर गाडी पळते. समोरचे प्रेक्षक सावचित्त थांबा. आणि आपण खालापूरचे आपले समीरदादा पाटील यांच्याकडे देखील 15 वलवा. गाड्या सुटल्या बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या बघा पायथ्यावर. सुंदर गाडी पळते, सुंदरशी गाडी पळते, सुंदर सोबत सुंदर गाडी पळते. संदर्भकरांचा योगी इकडे उजवीला सुंदर गाडी मध्ये डेवरीकरांचा पाखरे आणि त्याच्या सोबत हिरा बघा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या बघा पायथ्यावर. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. डावीला सुंदर गाडी हिराची पळते, इकडे देखील उजवीला सुंदर गाडी पळते. घरचा साथ पळतोय गौरव सोबत हरण्याची गाडी आहे. गाड्या सुटल्या बघा बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू आहे. गुलाल बिंजोरच्या गुलालाचा मानकरी यासाठी लढत. सुंदर गाड्या पळतायत. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू झाली. सुंदर गाडी डावीने सुंदर गाडीमध्ये शॉटगन पळते, याच्यासोबत शिट्टी पळते डीएसपी करांची. इकडे देखील उजवीला गाडी पळते क्रिशा अतुल शेठ बघा धाकटा खांदा थाना आणि राजाची गाडी. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे बघा. गुलालाची मानकरी सुंदर गाडी पाहिली, डावीना पाहिला शॉटगन आणि त्याच्यासोबत मागून गाड्या सुटल्या बघा.
नियोजन सांगतो मात्र करतो कुठे ते समजेना.
बटर.
आणि छकुली भरत म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त बघा बिंजोरच्या गुलालाची मानकरी शत्रुघ्न मुकुंद म्हात्रे भालगाव. सुंदर गडामध्ये सुंदर लढत. इकडे चंदर पोहतो सोबत.
पायावर लागते त्याची दुकान.
तर काहीच आता आलो घरी, फ्रेश वगैरे झालो. तर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचा विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.